नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे उपवासासाठी नवरात्र स्पेशल भगर आणि भगरची आमटी. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी वरई, वरईचे जे तांदूळ असतात म्हणजे वरईचा भात आपण बोलतो ते आपण घेतलेलं आहे, म्हणजे भगर भगर घेतलेला आहे एक वाटी आणि थोडेसे शेंगदाणे भाजून त्याचे सालटे काढून घेतलेले आणि दोन टोमॅटो कापून घेतला आणि थोडंसं एक चम्मच मोठा चम्मच चटणी इकडे ठेचून घेतलेला आहे. तरी ते आपण हे संपूर्ण मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. हे संपूर्ण आता आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. आधी दोन टमाटे कापून घेतलेले आहेत, जरा मोठे मोठे कापून घेतला तरी चालेल, कारण मिक्सरच आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यामुळे आता इकडे आपण दोन टोमॅटोही घालून घेतले आणि शेंगदाणाही घालून घेतलेला आहे, सालही काढून घेतलेले आहेत त्याचे, आणि एक मोठा चम्मच चटणी घेतलेली आहे, हिरवी चटणी, ते आपण घालायचा. मिक्सरमध्ये घालून घेतला, त्यामध्ये थोडंसं पाणी मी घालून व्यवस्थित मिक्सर करून घेते. तर इथे पाहू शकता मिक्सर करून घेतलं, एकदम मस्त वाटलेलं आहे आपलं हे शेंगदाणे शेंगाची आमटी बनवण्यासाठी जे आपल्याला भगरीसोबत लागते, भगरसोबत, त्याच्यासोबत ही चटणी आपण सांबार म्हणतो त्याला, ते आपण इथे बनवत आहे. तर त्यासाठी मिक्सर करून घेतलेलं आहे आपण आणि एक पातेलं ठेवून घेतलं, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. दोन ते तीन चम्मच तेल आपण इकडे घालून घेऊयात. तीन चम्मच तेल घालून घेतला आणि छान गरम होऊ द्यायचं आहे. छान कडकडीत गरम झाला पाहिजे तेल, जेणेकरून मस्त फोडणी लागली लागली जाते आणि चव अप्रतिम येते. तुम्हाला आवडल्यास तुम्ही यात जिरेही घालू शकता, तर मी जिरे वापरत नाही, त्यामुळे अशाच पद्धतीने मी बनवते. तर जे आपण वाटण बनवलेले होतो ते वाटण आपण यात घालून घेऊयात. जे वाटण आपण वाटून घेतलं ते आपण यात घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. संपूर्ण वाटण आणि संपूर्ण मसाला एकदम चटका खाल्ला पाहिजे. मस्त आपण पाच मिनिटासाठी व्यवस्थित फिरून घ्यायचं, त्यातून कच्चेपणा जाईपर्यंत आपण व्यवस्थित मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे पाहू शकता अशाच पद्धतीने आपण स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे, मस्त शिजवून घ्यायचं आहे, कारण मसाला किती छान शिजतो त्याच पद्धतीने चवही बनते आणि तेलही सुटते.
तेलही सुटते भाजीला आणि व्यवस्थित फ्राय झाला की कच्चेपणा राहत नाही आणि व्यवस्थित स्मेलही छान येतो. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचं वाटण आपण फिरवत आहे. मस्त मसाले एकजीवच करून घ्यायचा. ह्यात आपण सगळं घातलेलं आहे, फक्त मिठाची गरज आहे, तर मीठ आपण नंतर घालून घेणार आहे. तर आता पण इकडे पाणी घालून घेऊयात, थोडंसं थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्यात आपण तिखट वगैरे सगळं घातलेलं आहे, यात आपण काहीही घालायची गरज नाही. तुम्हाला हवं तितकं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मी इथे एक वाटी भगर बनवलं आहे ना, त्यासाठी जास्त सांबार लागतो. जे उपवासाचा शेंगाची आमटी असते ती जरा जास्तच लागते. भगर किती आहे तेवढा तो सांबारही लागतो, त्यामुळे थोडंसं मी जास्तच बनवते. दिसायला एकदम मस्त कलर आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा नसेल तर लाल मिरचीचा पावडर घालू शकता तुम्ही, तोही एकदम भन्नाटच होतो. पण जास्त चव हिरवी चटणी घातली तर एकदम अप्रतिम अशी चव येते शेंगाच्या आमटीला, जे आपण भगरीसोबत खातो. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला भगरीचा आमटी मस्त असा शिजवून घ्यायचा. या साईडला एकजीव आपण करून घेतलेला आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. मस्त पाच ते दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. मीठही आपण यात घालून घ्यायचं आहे एक चम्मच, ते मात्र विसरू नका. मगाशी मी घातलेलं आहे पण बोलायचं राहिलेलं. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला शेंगाची आमटी खूप असं गाढाही नाही बनवायचा आणि खूप असा पातळही नाही बनवायचा, अशा पद्धती मध्यम असा आपला हा शेंगाची आमटी असायला पाहिजे, जेणेकरून भगरीला कॉम्बिनेशन मस्त लागायला पाहिजे खाताना. तर इथे पाहू शकता कलरही एकदम अप्रतिम असा आलेला आहे.
आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. पाहू शकता इकडे स्लो फ्लेमवर आपण हे मस्त आमटी शिजवून घ्यायचा. गॅसचा फ्लेम आपण स्लो फास्ट करतच आहे. तर आता आपण स्लो फ्लेमवर मस्त शिजवून घ्यायचा. यावेळेस अगदी छान शिजला, किती छान शिजतो तितका चव येते, भन्नाट अशी चव येते आम शेंगाच्या आमटीला आणि भगरीसोबत तर अप्रतिम लागते. ह्या नवरात्रीमध्ये तुम्हीही नक्की ट्राय करा एकदा ना एकदा. तर इथे आपण गॅस बंद करून घेऊया. मस्त असा आपला भगरीची आमटी शिजलेली आहे. मग आपण ज्याला म्हणतो शेंगाची आमटीही बोलू शकतो, ते शिजलेलं आहे. इथे पाहू शकता. तर आता आपण इकडे भगर बनवून घेऊयात. इथे आपण भगर बनवून घेऊयात. तर त्यासाठी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पा-, पाणी घालून घ्यायचं. दोन ग्लास पाणी घालून घेते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त करू शकता. आणि मी एक वाटी फुल एक वाटी बनवत आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. पाणीचा अंदाज तुम्ही घालू शकता बघून. वाटीच्या प्रमाणे घेतला की एक वाटी आपण घेतलो तर किमान दोन, दोन ग्लास पाणी लागतात आपल्याला भगर शिजवण्यासाठी. आणि एक वाटीपेक्षा कमी घेतलं तर एक ग्लास तरी लागतात. तर इथे पाहू शकता आपले भगर, तिकडे पाणी गरम होऊ द्यायचं आहे, पाणी छान उकळू द्यायचं आहे. त्यामध्ये आपण तेलाची धारही सोडलेली आहे. इकडे आपण भगरीला स्वच्छ धुवून घेऊयात. एक वाटी भगर आपण घेतलेलं होतो, ते आपण स्वच्छ धुवून घेऊयात. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर इथे पाहू शकता पाणी गरम झालेले आहे, त्यामध्ये हे भगर घालून घेऊयात. तुम्हाला मोकळं मोकळं हवं असल्यास तुम्ही त्याला भाजून घेऊ शकता भगरीला. तर इथे आपण संपूर्ण भगर घालून घेतला या पाण्यामध्ये आणि मस्त शिजवून घ्यायचं. मीठही घातलेलं आहे आपण यामध्ये, एक चम्मच आपण मीठही घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता, कमी जास्त करू शकता.
इथे पाहू शकता असं आपलं पाणी राहिलेलं आहे वर शिजायला थोडंसं पाणी लागते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने थोडंसं उकळी येऊ द्यायचं आहे. उकळी उठ याय यायला लागली की त्यावर झाकण ठेवून स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा. मस्त असं शिजला जातो. इथे पाहू शकता हलकंसं उकळी फुटलेली आहे. आता आपण वर झाकण लावून घेऊयात. झाकण लावून पाच ते सहा मिनिटासाठी आपण स्लो फ्लेमवर हे गॅस ठेवून द्यायचं आहे. अजिबात अजिबात पाणी बाहेर येणार नाही आणि मस्त शिजला जातो. अगदी पाच ते सहा मिनिटात मस्त शिजला जातो. गॅसचा फ्लेम मात्र स्लो ठेवावा लागतो. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा वरईचा भातही तयार आहे. फक्त पांढरा भात बनवायचा आहे आपल्याला. त्याची आमटी आपण ऑलरेडी बनवून घेतली आहे, त्यामुळे आपण फक्त भातच बनवून घ्यायचा आहे प्लेन. तुम्हाला हवं असल्यास जिऱ्याची फोडणी मारून त्यात मिरची वगैरे टाकून तुम्हीही बनवू शकता अशा पद्धतीनेही, पण प्लेन बनवलं की एकदम भारी लागते आमटीसोबत. पाहू शकता इकडे आमटीही तयार आहे आणि भगर भगर वरईचा भात भगरही तयार आहे, दोन्हीही तयार आहेत. तर आता आपण हे सर्व करून घेऊयात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता मस्त असा आपला भगरीचा भात तयार आहे. प्लेटमध्ये आपण एका साईडला भगरीचा भात घेतलेला आहे, वरईचा भातही बोलतो आपण, ते घेतलेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडला वाटीमध्ये आपण बनवलेला शेंगाची आमटी किंवा सांबार हे आपण घेऊया. पाहू शकता एकदम मस्त असा कलर आलेला आहे आणि अशा हा पद्धतीचा उपवासाला एकदा ना एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल ही अशी आशा करते. आणि जाता जाता चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.